मित्रांनो, महाशिवरात्रीला आईने मुलांसाठी शिव मंदिरात जाऊन दान करावी ही १ वस्तू, मुलांची याने भरभरून प्रगती होते. श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिवमंदिरामध्ये दान करावी ही १ वस्तू. ही वस्तू दान केल्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणारच आहे. हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही केव्हाही करू शकतात. याकरता आपल्याला एक तांब्याच्या लोट्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये एक बेलपत्र आणि जी वस्तू आपल्याला शिवमंदिरामध्ये दान करायची आहे ते म्हणजे रुद्राक्ष. तुम्ही एक मुखी, तीन मुखी, पाच मुखी, सात मुखी, नऊ मुखी, कितीही मुखी रुद्राक्ष जे तुमच्याकडे आहे ते शिवमंदिरात दान करू शकतात. सर्वप्रथम मंदिरामध्ये गेल्यावर तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे जल घेऊन गेलो ते एका धारीने आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत अर्पण करायचा आहे. तसेच बेलपत्र अर्पण करायचं आणि त्यानंतर जे आपण रुद्राक्ष घेऊन गेलेलो आहात ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहे, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, गरिबी आहे ते दूर करण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर ते रुद्राक्ष शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. एवढा छोटासा सोपा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.